श्री स्वामी समर्थ. झोपण्यापूर्वी फक्त एकवीस वेळा बोला, मी भाग्यवान आहे. माझ्याबरोबर सर्व काही चांगले चालले आहे. मी देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारही दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. मी निरोगी आणि सुंदर आहे. मी भाग्यवान आहे. माझ्याबरोबर सर्व काही चांगले चालले आहे. मी देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारही दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. मी निरोगी आणि सुंदर आहे. मी भाग्यवान आहे. माझ्याबरोबर सर्व काही चांगले चालले आहे. मी देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारही दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. मी निरोगी आणि सुंदर आहे. मी भाग्यवान आहे. माझ्याबरोबर सर्व काही चांगले चालले आहे. मी देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारही दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. मी निरोगी आणि सुंदर आहे. मी भाग्यवान आहे. माझ्याबरोबर सर्व काही चांगले चालले आहे. मी देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारही दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. मी निरोगी आणि सुंदर आहे. मी भाग्यवान आहे. माझ्याबरोबर सर्व काही चांगले चालले आहे. मी देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारही दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. मी निरोगी आणि सुंदर आहे. मी भाग्यवान आहे. माझ्याबरोबर सर्व काही चांगले चालले आहे. मी देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारही दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. मी निरोगी आणि सुंदर आहे. मी निरोगी आणि सुंदर आहे. मी भाग्यवान आहे. माझ्याबरोबर सर्व काही चांगले चालले आहे. मी देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे.
चारही मी देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारही दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. देवाची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारही दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. मी निरोगी आणि सुंदर आहे.